मायबाप आहेत ना, तुम्ही आपले मायबापच आहात. ही सगळी जनता ही बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी इथे आलेली आहे आणि तुमची जी टाळी मिळते ना, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढतो इथे गाणं म्हणण्यासाठी. आणि इथं फक्त बाबासाहेबांचा आणि सर्व महापुरुषांचा विचारांचा जागर घालण्यासाठी आम्ही इथं लोकजागर सांस्कृतिक मंच तुमच्या समोर आमच्या शाहिरी रफामध्ये बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आज आपण पाहतोय समाजामध्ये खूप काही गोष्टी होत आहेत. कुठे जातीय हत्याकांड होत आहे तर कुठे बलात्कार होत आहे, कोणाला जातीमुळे देखील बलात्कार होत आहे. अशा कित्येक केसेस आपण आजही पाहतो. तरी पण ही जात नाही हो, कारण का ती जात आहे आणि ती कधी जात नाही म्हणून तिला जात म्हणलं जातं. असं बाबासाहेब म्हणतात की जातीयताचा नष्टा हा आपल्या भारत देशाचा मूळ प्रश्न आहे आणि आजही तो सुटलेला आपल्याला दिसत नाहीये. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना विचार करायची गोष्ट आहे. म्हणून कवी म्हणतात, जय भीम हा चार अक्षरी शब्द धारदार वाटतो.
जय भीमच्या जागी दुसरा लुळा नमस्कार वाटतो. वा शाहीर वा. अरे म्हणू कसा मातंतया तो जय भीमवाला पोचिरा.
पोचीराम कांबळे सगळ्यांना माहीतच असेल की नामांतराच्या लढ्यामध्ये अरे जय भीम म्हणत होता म्हणून जाळला गेला, पण तो बी पट्टा इतका भारी होता की जळला तरी जय भीम त्याच्या तोंडातून सुटला नाही. म्हणून शाहीर म्हणतात, जळता जळता आगीतही क्रांती ललकार वाटतो. अन जय भीम हा चार अक्षरी शब्द धारदार वाटतो. जाग असाव, जाग असाव, अन जाग असाव. जाग असाव, जाग असाव, हे भीमाच पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे bhimach pillu jaag asav, jaag asav, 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 हे bhimach pillu jaag asav. पुढारताना कधी कुणाच्या मागं नसावं, पुढारताना कधी कुणाच्या मागं नसावं. हे जाग असावं, हे भीमाच पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे bhimach pillu jaag asav, jaag asav, हे bhimach pillu jaag asav. जात साऱ्या भूमीची का आता न जळावी, जात साऱ्या भूमीची का आता न जळावी. नांदेडला मारलं गेलं, लांब नाही, आताच जातीमुळे मारलं गेलं. म्हणून शाहीर म्हणतात, जात साऱ्या भूमीची का आता न जळावी, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी,
ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी.
जात साऱ्या भूमीची का आता न जळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी,
ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी.
क्रांतीसाठी आता तुम्ही कंबर कसावं, क्रांतीसाठी आता तुम्ही कंबर कसावं. हे जाग असावं, हे भीमाच पिल्लू जाग असावं,
जाग असावं, हे bhimach pillu jaag asav, jaag asav, हे bhimach pillu jaag asav.
आज वामन प्रमाण कामागारी फिरावं, आज वामन प्रमाण कामागारी फिरावं, आज वामन प्रमाण कामागारी फिरावं. या वाघाच्या पिल्यानं आहोत ना, या वाघाच्या पिल्यानं का उपाशी मरावं,
या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं, या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं.
आज वामन प्रमाण कामागारी फिरावं, या वाघाच्या पिल्यानं का उपाशी मरावं,
या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं, या वाघाच्या पिलानं का उपाशी मरावं.
पिळवणुकीच्या मानगुटीवर जाऊन बसावं, पिळवणुकीच्या मानगुटीवर जाऊन बसावं. जाग असावं, जाग असावं, जाग असावं, जाग असावं, हे भीमाच पिल्लू जाग असावं,
जाग असावं, हे bhimach pillu jaag asav, असाव, हे भीमाच पिल्लू जाग असाव, जाग असाव.
जाग भीमाच पिल्लू जाग असाव. जय भीम.
आवाज ते बरोबर आला नाही राव. पुन्हा एकदा म्हणतो, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. क्या बात आहे. याला म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांची लेखक. आम्ही सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे विद्यार्थी आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळण्यासाठी 17 वर्ष सतत संघर्ष करावा लागला. या 17 वर्षाच्या संघर्षामध्ये आपल्या कितीतरी वस्त्या जाळल्या गेल्या, कितीतरी माय बहिणींवर बलात्कार करण्यात आले, आपल्या कितीतरी माणसांना स्वतःच्या प्राणाचं बलिदान द्यावं लागलं आणि इतकी मोठी किंमत चुकवल्यानंतर त्या विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं. आणि त्या विद्यापीठामध्ये शिकणारे आम्ही विद्यार्थी आहोत. त्या विद्यापीठात शिकत असताना, विद्यापीठामध्ये शिकत असताना जे बाबासाहेब आम्हाला कळले, जे बाबासाहेब आम्हाला समजले, ते बाबासाहेब, त्या बाबासाहेबांचे विचार ते सामान्य जनतेपर्यंत पोहोचावे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांच्या विचारांची ही चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो आणि आमच्या शाहीर आणि डफाच्या माध्यमातून तुमच्या समोर आमचे गाणे आणि हे सादर करतो. आम्हाला असं वाटतं की ही चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असते, पण हे आर्थिक मदत कुठल्याही पक्षातून किंवा कुठल्याही भांडवलदारातून उभी न करता ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनतेच्या कष्टातून उभी झाली पाहिजे. बाबासाहेबांची ही चळवळ स्वाभिमानी आहे आणि हा स्वाभिमान जिवंत राहिला पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या कष्टातून जो पैसा उभा असतो त्या पैशातून तुमच्या जो काही 100 रुपये असतील तर त्या 100 रुपये आम्हाला द्या आणि या चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी आम्हाला मदत करा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. आमचे शाहीर तुमच्या समोर डब घेऊन येतील आपल्या आपल्या पद्धतीने.